नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आमच्या इथे आहे तुळशीचे लग्न आणि नेहमीप्रमाणेच संध्याकाळी व्लॉग व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. दिवसभर अगदी रेग्युलर रुटीन आहे आणि संध्याकाळी आता तुळशीचे लग्न आहे, तर मग छान बाहेर लगबग चालले, रांगोळीची तयारी. आता आपण बाहेर रांगोळी काढायला जाऊया. छान चहा वगैरे झालेला आहे संध्याकाळचा आणि तुळशीच्या लग्नाची तयारी चालली. चला तर मग छानपैकी रांगोळी काढूया पहिले तर आणि बाकीची तयारी करूया.
आज आहे तुळशीचे लग्न, त्यानिमित्ताने आपण त्याच थीमची रांगोळी काढत आहोत. छान बाकीची तयारी तर शेजारच्या ताई करतायत. मी पूर्ण रांगोळी काढून घेते तोपर्यंत. आपल्याही दारात काढायचे रांगोळी, छान दिवे वगैरे लावणार आहोत. आम्ही आमच्या इथे सर्व लेडीज मिळून प्रत्येक सण साजरा करतो, त्यामुळे प्रत्येक सणाचं मुलांनाही महत्त्व कळतं आणि छान वाटतं. मुलांनाही आपल्या सणांबद्दल माहिती मिळते. सर्वांनी एकत्र मिळून सण साजरा केल्यानंतर मुलांनाही बरीच गोष्टी समजतात आपल्या संस्कृतीविषयी. छान रांगोळी तर काढून झाली, टिपक्यांची रांगोळी काढली आहे, अगदीच परफेक्ट आलेली नाही, घाई गडबडीत काढलेली आहे रांगोळी. अनन्या पण बरीच मदत करते. मी रांगोळी काढली तर अनन्याने छान दिवे वगैरे लावले. छान तुळशीचं लग्न जिथे करायचं आहे तिथेही आपण थोडीफार तयारी करूया, रांगोळीची सर्व तयारी करूया. अगदीच साधी सिंपल सोबर रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप छान वाटतं मला रांगोळी काढायला, खूप आवड आहे मला रांगोळीची. कलरफुल रांगोळी खूप छान वाटते. छान आता सर्व मिळूनच तुळशीचं लग्न करणार आहोत. आम्ही प्रत्येकजण लेडीज सर्व मिळूनच सण साजरा करतो, त्यामुळे त्या सणाची गोडी अगदीच वाढते आणि आपलं पाहूनच आपली मुलंही त्या गोष्टी खरं तर फॉलो करत असतात. त्यामुळे आपणही आपली संस्कृती जपली पाहिजे, तरच पुढे आपली मुलंही आपली संस्कृती तशीच जपतील, तसेच सण साजरे करतील. अनन्यानेही इथे आता छान असे दिवे लावलेत दारामध्ये.
छान आरती करून झाली आहे. आरती घेऊया आपण. आणि आता अनन्या अक्षता वाटते.
छान इथे तुळशीचं लग्न संपन्न झालेलं आहे. छान आता सर्वांना प्रसाद वाटत आहेत आणि खूप मजा आली. आणि तसंही प्रसाद वाटल्यानंतरही बराच वेळ गप्पा टप्पा रंगल्या. भरपूर मुलांनी एन्जॉय केलं, गाणी लावून डान्स केला. अनन्या काव्याने तर घरीच गाणी लावून डान्स केला. खूप मजा केली. छान तुळशीचं लग्न संपन्न झालेलं आहे. खूप मजा केली मुलांनी आणि खरं तर मुलांनाही कळलं आपल्या सणाबद्दल. असे सण खरं तर आपण साजरे केले पाहिजे. आणि सर्व आवरून झालेलं आहे, जेवण वगैरे झालंय, किचन ओटा वगैरे आवरून घेते सर्व व्यवस्थित, कारण किचन ओटा क्लीन केल्याशिवाय झोप काही लागत नाही. छान अनन्या पण खूप छोटी छोटी मदत करत असते नेहमीच कामामध्ये. आता मी इथे किचन सर्व आवरून घेते, तोपर्यंत अनन्या सर्व अंथरूण वगैरे घालेल, कारण त्यांची थोडीशी तब्येत ठीक नाहीये, त्यामुळे अनन्या काव्याची भरपूर मदत होते. काव्या आत्यासोबत गप्पा मारते.
तुळशीचं लग्न होतं, खूप छान झालं, खूप छान सेलिब्रेट केलं सर्वांनी मिळून. आणि मुलांनाही आपल्या सणांबद्दल माहिती हवीच. काव्य बोलून नाही देत.
6 बजे 4:30.
<laughs> मुलांनाही आपल्या सणांबद्दल माहिती असायलाच हवी आणि प्रत्येक सण सेलिब्रेट करायलाच हवेत आपण. छान आज तुळशीचं लग्न खूप छान झालं, खूप छान एन्जॉय केलं सर्वांनी.
हे किचन वगैरे आवरून घेतले, भांडी आवरून घेतलेत. आजचा हा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जवळजवळ 11:30 झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या मोठ्या व्हिडिओलासुद्धा छान प्रतिसाद आहे तुमचा. भरभरून आशीर्वाद द्या, प्रेम द्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद. काव्याला बरं नाही वाटत आहे, काव्याला खोकला येतो आहे. काव्याने छान जेवण वगैरे आवरलं आहे, अंथरूण वगैरे घातलं आहे दीदीने आणि काव्याने औषध पिले आता खोकल्याचं. आता झोप, आता याच्यावर पाणी नको पिऊ.
मी पिणार.
नको, जा.
मी पिणार.
गुड नाईट, शुभरात्री, बाय सर्वांना.
पिणार आहे. शुभरात्री. बाय सर्वांना, गुड नाईट. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.